बाजाराबद्दल. पण आता हे आमचे संदीप परब, आमचे मित्र, ज्यांनी खूप काही धडपड चालू असता काही गावात वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा होण्यासाठी, तर ते आपलं मनोगत आणि इतर काय काय सांगतील तुमका की मागचो बाजार पहिल्यांदाच भरलो सोमवारचो आणि आता हे दुसरो बाजार, तर काय याच्याबद्दल काय मत, म्हणजे काय विक्री वगैरे होता की नाही काय?
नमस्कार.
हां.
अ, गेल्या आठवड्यामध्ये आमचा पहिला बाजार भरला.
हं.
त्यामध्ये जवळजवळ एक गावातल्या सर्व ग्रामस्थांची, महिलांची एक अशी मागणीच होती की आता आमच्या वराड गावामध्ये, कारण कुडाळ आणि अ, वराड हा गाव नेहरू आपल्या आपला सरमळ सोनवडा ब्रिजमुळे एकत्र जोडला गेला आहे, त्यामुळे भविष्यात या ठिकाणी एक मोठी मार्केट होऊ शकतं, ही संकल्पना सगळ्यांचीच होती ग्रामस्थांची.
हं.
आणि त्यातून सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन या ठिकाणी गेल्या सोमवारी आमचा पहिला बाजार या ठिकाणी भरला.
हं.
जवळजवळ एक अडतीस व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये आपला सहभाग दर्शवला आणि त्यातून जवळजवळ आम्ही प्रत्येक व्यापाऱ्याला विचारलं होतं ते ऐंशी ते पंच्याऐंशी हजाराची पहिल्याच आठवड्यामध्ये आणि पहिल्या बाजारामध्ये आमची या ठिकाणी विक्री झाली. आणि त्यातून तीस ते पस्तीस हजार रुपये आपले स्थानिक ज्या गावातील व्यापारी होते, त्यामुळे मी स्वतः पण होतो, मी या ठिकाणी चंदगड ना नाचणी लावतो इथे. गेल्या आठवड्यामध्ये तीन पोती नाचणी एका वन बारा साडेबारामध्ये संपून गेली.
अरे बापरे.
तर तीस ते पस्तीस हजार रुपये इथल्या स्थानिक लोकांनी आम्ही या ठिकाणी आमच्या या मार्केटमध्ये, आमच्या या बाजारामध्ये आमच्याच लोकांना माल विकला आणि आमच्या गावातील पैसा हा आमच्याच गावामध्ये राहिला. त्याचबरोबर इथले जे आमचे ग्रामस्थ रिक्षा वगैरे करून जातात त्यांचे देखील पैसे या ठिकाणी वाचलेल्या ज्या आपल्या भगिनी माता आहेत त्यांचा देखील वेळ देखील कमी खर्च होतो, कारण येतात एक पंधरा मिनिटाचा बाजार करतात निघून जातात. त्याचप्रमाणे गेल्या आठवड्यामध्ये सोन सरमळ सोनवडा या ठिकाणून जवळजवळ सत्तर एक लोक आले होती बाजारला, परंतु आज आमच्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे त्या लोकांना इकडे येता नाही आलं, त्यामुळे एक सत्तर ऐंशी लोक अधिकच आली असती, कारण पहिला हा दुसरा आठवडा लोकांना समजलं आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे ति तिकडचं एक आमचं नुकसान आज सोसावं लागलं की एक तिकडचे एक शंभर एक लोक येणारी होती, ती आज येऊ शकली नाही.
हं. हं.
त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळ्या प्रकारची आम्ही त्या वस्तू लावलेल्या आहेत, म्हणजे कपड्याची दुकानं आहेत, कांदा बटाटा भाजी, गावठी भाजी, नारळ आहेत, सुकी मच्छी आहे, त्यानंतर घर घरगुती प्लास्टिकच्या आपण जे सेलमध्ये वस्तू घेतो घरगुती, त्यानंतर कॉस्मेटिक सामान आहे, अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या वस्तू आम्ही आमच्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
हं.
आणि भविष्यात नक्कीच आमच्या या प्रयत्नातून सर्व ग्रामस्थांच्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून शंभर टक्के आम्ही एक वराड ही एक बाजारपेठ म्हणून नक्की उद्यास येईल असा आमचा ठाम विश्वास आहे.
हं. धन्यवाद. म्हणजे नाचणीक ह्या गावठी भरपूर ह्या
या ठिकाणी सांगितलं ना की मी तीन पोती विकली. आज आम्ही हल्ली पंढरपूरला गेल्यामुळे मला चंदगडला जाता नाही आलं, त्यामुळे आता माझी दोन पोती होती, त्यामधला फक्त एक मला दहा दहा बारा किलो नाचणा शिल्लक आहे आणि जवळजवळ मला चाळीस ते पंचेचाळीस पायल्याची ऑर्डर, म्हणजे चार ते एकशे वीस किलोची ऑर्डर मला आज देऊन गेलेली, त्यांना पुढच्या ऑर्डर मला द्यायची आहे.
हं. हं. अरे छान. खूप म्हणजे वराड गावात असो उत्पूर उत्स्फूर्त असो प्रतिसाद आपणाक मिळालेलो असा.
प्रतिसाद शंभर टक्के.
खूप जय वेताळ.
जय वेताळ.